निपाणी मतदारसंघाचे युवा नेते उत्तम पाटील यांची आईजीएम रुग्णालयात भेट देऊन मानकापूरच्या रुग्णांची विचारपूस करून रुग्णांना आधार दिला आणि घटनेची माहिती घेतली. शिरोळ तालुक्यातील शिवनाकवाडी गावच्या यात्रेच्या वेळी अन्नातून झालेल्या विषबाधेचे पडसाद मानकापुरात सुद्धा उमटले असून मानकापुरातील 47 रुग्ण इचलकरंजीतील इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात उपचारासाठी दाखल असून निपाणी मतदारसंघाचे युवा नेते उत्तम पाटील आणि या घटनेची माहिती मिळताच आपले बेंगलोर व बेळगावमधील सर्व कामं सोडून तातडीने आपल्या मतदारसंघातील रुग्णांची चौकशी करून त्यांना पाठबळ देण्यासाठी इचलकरंजीतील आईजीएम हॉस्पिटलला भेट देऊन मानकापूरच्या सर्वच रुग्णांची विचारपूस करून तेथील डॉक्टरांना योग्य त्या सूचना देऊन संबंधित विषबाधा घटनेची निपाणी तहसीलदार व DHO Belgaum तसेच तालुका हेल्थ ऑफिसर चिकोडी यांना फोनवरून माहिती देऊन तातडीनं लक्ष घालण्याची सूचना केली. यावेळी उत्तम पाटील यांच्यासोबत त्यांचे सहकारी बोरगाव नगर परिषदेचे नगरसेवक अभयकुमार मगदूम, मानकापूर ग्रामपंचायतीचे अध्यक्ष सुनील महाकाळे, ग्रामपंचायत सदस्य जयपाल चौगुले, अरिहंत तेरदाळे, महावीर करोते तसेच सचिन बेडकियाळे उपस्थित होते. उत्तम पाटील यांना हॉस्पिटलमध्ये आल्याचं बघताच काही रुग्णांना गहिवरून आलं. एवढी मोठी घटना घडली असताना निपाणी मतदारसंघाचे विद्यमान लोकप्रतिनिधी यांनी आमची साधी विचारपूस सुद्धा केली नाही. मात्र कोणतेही शासकीय पद नसताना उत्तम पाटील हे निपाणी मतदारसंघातील गोरगरीब जनतेसाठी इतके धडपडतात आणि आजसुद्धा आम्हाला भेटण्यास आले याचा आम्हाला अभिमान वाटतोय, असे उद्गार समर्थ विक्रम लोंढे या रुग्णाच्या सेवेसाठी असणारे त्याचे वडील विक्रम लोंढे यांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितलं. मराठी एस न्यूजसाठी मानकापूरहून बबन जामदार.